आता मी अमित शहाना हे पत्र लिहून पुरावे दिलेले आहे महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचा भ्रष्टाचार सुरू आहे अमित शहाच्या आशीर्वादात माझं पत्र जर आपण स्पष्ट पाहिलं असेल तू कागद लिहिले काय माझं पत्र जर आपण स्पष्ट पाहिलं असेल मी त्यात लिहिलं हे सरकार महाराष्ट्रातलं सरकार हे आपल्या कृपेने सुरू आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचाराच्या व्यभिचाराच्या प्रत्येक घटनेला तुम्ही जबाबदार आहात हे सगळे माझे सहकारी मागे आहेत त्याच्यामध्ये आमचे ॲडव्होकेट स्वप्नील आहेत आमचे पंडित शुक्ला हे तेच प्रकरण माझ्याकडे त्याचाच अभ्यास आमच्याकडे चालू होता पाच हजार एकरची जमीन वन खात्याची बिवलकर नावाच्या व्यक्तीच्या मालकीचीच नाही बरोबर ना वकील साहेब जी बिवलकर नावाच्या व्यक्तीची मालकीची नाही ज्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाचा कोर्टाचा स्टे आहे अशी जमीन नगरविकास खात्याचे मंत्री तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे हस्तक संजय शिरसा यांनी संगणमताना ही जमीन दिवलकर नावाच्या व्यक्तीला दिली सिडकोचा विरोध असतानाही अधिकाऱ्यांचा कारण त्या जमिनीवर त्यांचा अधिकारच नाही पाच हजार कोटी म्हणजे पाच हजार एकर म्हणजे झालं काय प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळत आहेत नवी मुंबई आणि रायगड मध्ये या जमिनीची बाजारभावाची किंमत पन्नास हजार कोटी आहे सर्व अधिकाऱ्यांनी ही जमीन बिवलकरला देण्यात जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांच्या बदल्या करून फक्त पंचवीस दिवसासाठी संजय शिरसाट यांना सिडकोचं चेअरमन केलं फक्त हे आदेश काढण्यासाठी फक्त पंचवीस दिवसासाठी त्यांना चेअरमन केल्यावरती ही पाच हजार एकर जमीन दिवलकर नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय झाला त्यासाठी नियम आणि कायदा धाब्यावर बसवला साधारण पन्नास हजार कोटीचा हा व्यवहार आहे याच्यामध्ये संबंधित मंत्री आणि तेव्हाचे सिडकोचे चेअरमन यांना वीस हजार कोटीचा मलिदा मिळालेला आहे लक्षात घ्या आकडा लक्षात ठेवा वीस हजार कोटीचा आणि या लुटीतले दहा हजार कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत बॉसला बॉस आता त्या पक्षाचे बॉस कोण आहेत ते त्यांनी सांगावं मी माझा पत्र स्पष्ट लिहिलेला आहे जेव्हा एक संसद सदस्य एक पत्र लिहितो ते सुद्धा गृहमंत्र्यांना आणि स्पष्ट सांगतो याची चौकशी नाही ते ताबडतोब एकनाथ शिंदे संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करून त्यांच्यावर या भ्रष्टाचाराबद्दल गुन्हे दाखल केले पाहिजे टीची स्थापना सोडून द्या गुन्हे दाखल करून हे मनी लॉन्ड्रिंगचं थेट प्रकरण आहे तुम्ही कसं कारण त्या देशाचे गृहमंत्री आहेत एकनाथ शिंदेना त्यांचे आशीर्वाद आहेत एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत ना मी असं नेहमी सांगतो ते तो पक्ष स्थापन केला ते त्यांचे बॉस आहेत महाराष्ट्रात काय झालं तरी अमित शाह अमित शहा भेटण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीतून बसतात ना तुम्ही तेच की म्हणता आले तुम्ही म्हटले की अमित शाह हे एकनाथ शिंदेचे बॉस आहेत पैसे आले बॉस आहेत म्हणजे अमित शहा झाले हो मी स्पष्ट म्हटलेलं आहे तिथे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्यांच्या पक्षामध्ये अशी स्पष्ट चर्चा की यातले दहा हजार कोटी दिल्लीतल्या बॉसला गेले एव एवढा मोठा मग काय झालं कारण तो गृहमंत्री आहे ना मी बॉसला पत्र लिहिलं आहे मी रेकॉर्डवरती आणलेलं आहे अमित पण आरोप करता ठीक आहे तसं मी माझ्या पत्रात असं स्पष्ट म्हटलेलं आहे दहा हजार कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत एवढंच मी सांगितलं आहे आणि मी अमित शहाना म्हटलेलं आहे की दिल्लीतले बॉस त्याचे तुम्ही आहात असं लोकं हो म्हणतात त्याच्यामुळे हा थेट आरोप तुमच्यावर होतो आहे तुम्हाला ह्याच्यावर कारवाई करावी लागेल हे प्रकरण साधं नाही आहे महाराष्ट्राची लूट आहे आणि या लुटीतला वाटा दिल्लीला येत असल्यामुळे या सगळ्या भ्रष्टाचारांना समर्थन मिळते प्रोटेक्शन मिळते संरक्षण मिळते या राज्याचा विकास थांबवण्याचं पाप अमित शहा तुम्ही करताय हे पत्रात लिहिण्याचं हिंमत माझ्यामध्ये आहे आणि ते मी लिहिलेलं आहे आरोप नाही आहेत हे बघा हे सगळे पुरावे हे सर्व पुरावे आहेत अनेक मंत्र्यांचे पद जातील मी आजही सांगतोय जर खुण्याला वाचवायचा प्रयत्न न्यायालयच करत असेल माणिक कोकाटे गुन्हेगार नाही का माणिक कोकाटे गुन्हेगार आहे त्याचं फक्त खातं बदल ज्याला फाशी व्हायला पाहिजे होती त्याची बदली केली बरोबर आहे किंवा त्याला समज देऊन सोडलं अनेकांना समज देऊन सोडण्याचे प्रकार झाले समज देऊन याचं कारण भ्रष्टाचारांना हा घोटाळेबाजांना संरक्षण देणारं सरकार महाराष्ट्रात अमित शहाच्या आशीर्वादाने सुरू आहे ज्यांनी कारवाई करायची ते गृह खातं महाराष्ट्रात आणि देशात हे भारतीय जनता पक्षाकडेच आहे आणि म्हणून घोटाळेबाजांना हे संरक्षण मिळते पन्नास हजार कोटीचा घोटाळा आहे साधा नाही देवेंद्र फडणवीस यांना जर पुरावे पाहिजे असतील तर त्यांनी तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष विजय सिंगल नाव बरोबर घेतलं आहे हां तत्कालीन सिडकोचे हे एम डी तत्कालीन डिगीकर आणि डिगीकर डिग्गीकरांना का बदलून जावं लागलं कारण त्यांनी ह्याच्यावर सही करण्यास नकार अनिल डिग्गीकर विजय सिंगल यांनी सुद्धा सही करण्यास नकार दिल्यावर मग आणि नकार दिला नाही त्यावेळी मी सही करणार नाही सिडकोच्या अध्यक्षांना शिफारस करू द्या त्यासाठी सिडकोच्या अध्यक्षपदी संजय सिरसाट यांना आणलं पंचवीस दिवसासाठी आणि त्यांच्या माध्यमातून हा पाच हजार एकरचा भूखंड एकनाथ शिंदे संजय शिरसाट यांनी बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिला ज्याचा या भूखंडावरती अधिकारच नाही मुंबई आणि रायगडमधले जमिनीचे आजचे भाव पाहता पन्नास हजार कोटीचा हा व्यवहार हा धर्मादाय म्हणून किंवा सामाजिक कार्य म्हणून नक्कीच ना केलेला नाही त्यांचा इतिहास पाहता शिंदे आणि त्यांच्या लोकांचा नाही बघा मी असं म्हणालेलो आहे अमित शहाना पत्र लिहून की तुमच्यावरती आरोप होत आहे तुमच्यावरती बोट जात आहे माझं म्हणणं समजून घ्या अमित शहा हे तुमच्याकडे बोट दाखवलं जात आहे तेव्हाही तुमची ते जबाबदारी आहे की या संपूर्ण घोटाळ्याची नुसती चौकशी नाही तर एकनाथ शिंदे संजय शिरसाट यांना ताबडतोब बडतार्फ हो करा याच्यावरती कोणत्याही प्रकारचा वाद प्रतिवाद करायला आमचे लोक तयार आहेत तुम्ही अशी बात नाही हा विषय चालवण्याची जबाबदारी पत्रकारांची नाही का आम्ही तर प्रश्न विचारतो नाही का नाही का एक लक्षात आहे ना बॅरिस्टर अंतुले यांना मुख्यमंत्री पदावरून पत्रकारांमुळे जावं लागलं शिवाजीराव नलंगेकर पाटील या मुख्यमंत्र्यांनासुद्धा जे प्रश्न निर्माण झाले ते पत्रकारने निर्माण केलेले प्रश्न होते हा विषय महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मीडियानं सुद्धा चालवत राहिला पाहिजे हा साधा विषय नाही आहे हजारो प्रकल्पग्रस्त नवी मुंबई आणि रायगड भागामध्ये जमिनीच्या तुकड्यासाठी त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत ते रांगेत उभे आहेत त्यांना जमिनीचा तुकडा मिळत नाही आहे आणि पाच एकर पाच हजार एकर जमीन एका व्यक्तीला संजय सिरसाट आणि एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने दिली जाते सिडकोनं तीस वर्ष ही जमीन भिवलकरांची नाही हे सांगण्यात ना घालवलेली आहे सुप्रीम कोर्टाचं कोर्टाचंही तेच म्हणणं असताना हे सगळे प्रक्रिया डावलून जेव्हा पाच हजार एकर जमीन देण्याचा निर्णय होतो त्याचा अर्थ काय आहे पन्नास हजार कोटी गेले कुठे कोणापर्यंत गेले या पन्नास हजार कोटीला दिल्लीपर्यंत पाय फुटले आहेत त्यांचेच लोक सांगत आहेत राज्याच्या राज्या मुख्यमंत्र्यांमध्ये मुख्यमंत्र्यांकडनं आमच्या अपेक्षा होत्या पण ती हिंमत मला दिसत नाही ज्या पद्धतीत पद्धतीनं त्यांनी संजय सिरसाड असतील माणिक कोकाटे असतील संजय राठोड असतील अन्य काही मंत्री असतील त्यांच्यावरती कारवाया करण्यापासून यंत्रणेला थांबवलेलं आहे किंवा त्यांना संरक्षण दिलेलं आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा विश्वास लोकांचा नष्ट झालेला आहे अर्थात तो अमित शहावरती आहे का तर अजिबात नाही हे महाराष्ट्रातल्या गुंडांचे भ्रष्टाचारांचे दिल्लीतले सेनापती आहेत हे आम्हालाही माहिती आहे पण आम्ही आमचं कर्तव्य करतो सगळ्यांवरती आरोप होत आहेत ते सगळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मंत्री किंवा आमदार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घालतात असं म्हणायचं नक्कीच एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांना एकनाथ शिंदे अभय करत नाही म्हणून मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे गृहमंत्री आहेत हे लक्षात घ्या आणि राज्याच्या गृहमंत्र्याच्या नाकासमोर डोळ्यासमोर जर हा एवढा घोटाळा भ्रष्टाचार सुरू असेल सुरू असेल तर गृह खातं कुचकामी आहे गृह खातं दुबळं आहे गृह खातं पंगू आहे अँटी करप्शन ब्युरो बरखास्त करून टाका राज्याला लाचलुचपत प्रतिबंधक खातं जे पोलीस खात्याचं आहे विरोधी त्याला एक महासंचालक दर्जाचा पोलीस अधिकारी आय पी एस आहे बरखास्त करा कशा करता पाहिजे तुम्हाला तुम्ही शब्द जपून वापरा पैसे दिसत आहेत दावा के नाही केला आणि ते पैसे आहेत हे मान्य केलेलं आहे संजय ऋषी साडांनी तुम्ही सुद्धा पत्रकारांनी फार काळजीपूर्वक त्याच्यामध्ये शिरलं पाहिजे पैसे दिसत आहेत ते कांदाचे तुकडे नाही आहेत किंवा शेंगदाणे नाही आहेत ते पैसेच होते लाखो कोट्यावधी त्या खोलीमध्ये ती जी खोलीचं रेकॉर्डिंग झालं त्याच्यामध्ये पन्नास ते साठ कोटी रुपये कायम असतात जाऊन याविषयी हे प्रकरण न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण न्याय प्रविष्ट असताना बरोबर ना हे प्रकरण कोणते आहे या प्रकरणाला संपूर्ण प्रकरणाला सुप्रीम कोर्टात स्टे आहे आणि स्टे असतानाही पाच हजार एकर जमीन एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट एका व्यक्तीला देतात आणि त्यातून ते त्यांना वीस हजार कोटीचा मलिदा मिळतो त्यांनी सांगावं नाही मिळालं जर मिळालं नसेल तर का जमीन दिली कदाचित कदाचित हा आकडा त्यांना कमी वाटत असेल जास्त असतो आपला संपला हा विषय नाही नाही हा संस्थेच्या पटलावरती येण्यासाठी सध्या संसद चालू नाही मी ज्यांच्याकडे हा विषय पाठवायला पाहिजे ते अमित शहाजी देशाचे गृहमंत्री ज्यांच्या ताब्यामध्ये सी बी आय किंवा ईडी वगैरे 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 तपास यंत्रणा आहेत आणि त्या फक्त विरोधकांच्या त्यांच्या राजकीय विरोधकांचे गळे दाबण्यासाठी वापर वापरण्यात येतो येतात या यंत्रणा मात्र त्यांना आव्हान आहे प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे ना खाऊंगा ना, ना।, ना खाणे दूंगा भ्रष्टाचारांची जागा तुरुंगात आहे एकही भ्रष्टाचारी सुटणार नाही महिने तो इडिको खोलीत छूट दी आहे मग त्या खुल्या छूटमधून एकनाथ शिंदे आणि संजय शिरसाट यांचा पन्नास हजार कोटीचा हा घोटाळा कसा काय सुटू शकतो हे मला समजून घेण्यासाठी मी अमित शहाना पत्र लिहिलं आहे या प्रश्नाचा विषयाचा पाठपुरावा सातत्याने केला जाईल काल महाराष्ट्रामध्ये रोहित पवार यांनी सुद्धा हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला चांगल्या प्रकारे आज मीही मांडतो आहे बघू ना मी सगळं पाठवणार हे सगळं बा पुरावे पुरावे हे जे तुमचे राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात ना पुरावे कुठे आहेत आतापर्यंत त्यांना पन्नास प्रकरणाचे पुरावे दिले साधी त्यांनी पोस्ट देण्याची त्यांच्या सौजन्य नाही खासदारांना आमदारांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात हे काय सांगतात पुरावे पुरावे हे भ्रष्टाचारांचे राज्यातले सरदार आहेत आणि सेनापती इथे बसलेले आहे त्याच्यानंतर मोठे अरे महाराष्ट्राचं चारित्र या लोकांनी बिघडून टाकलं महाराष्ट्राची प्रतिष्ठा महाराष्ट्राचं चारित्र महाराष्ट्राची संस्कृती बड़े कांग वर कर दुर्देवा ने माला बोला गया महाराष्ट्र के बारे में ना मैंने पढ़ा ये हमारे पास जानकारी है उसका मतलब ये नहीं है कि हमारी लड़ाई खत्म हो गई हमारी लड़ाई खत्म नहीं होगी चाहे बिहार हो चाहे महाराष्ट्र हो चुनाव में जो धांधली हुई है और धांधली होती रहेगी उसके बारे में हम आवाज़ उठाते रहेंगे ये जंग है ये लड़ाई है इस प्रकार की डेमोक्रेसी बचाने की लड़ाई कभी रुकती नहीं सर्वोच्च न्यायालय ने जो निर्णय दिया है वो हमें मंजूर नहीं है सबको मालूम है महाराष्ट्र का चुनाव किस प्रकार से हाईजैक किया गया किस प्रकार से पाँच बजे के बाद हजारों वोटर्स बूथ पर आ गए कहाँ से आ गए हम वीडियो मांग रहे हैं, हमको दे नहीं रहे नो no डॉक्यूमेंट्स और सर्वोच्च न्यायालय चुनाव आयोग पर विश्वास रखकर हमारी याचिका खारिज करती है ये बहुत ही डेमोक्रेसी के लिए बहुत गंभीर बात है तो दो अठारह कल मीटिंग में प्रोफेसर राम गोपाल यादव जी एफिडेविट के कुछ संच लेकर आए थे अठारह समाजवादी पार्टी के नेता और कहा है कि लोगों ने कि हमने ये एफिडेविट दिए हैं लेकिन कोई जवाब नहीं महाराष्ट्र में भी हमारे कार्यकर्ताओं ने लगभग 25 तीस हज़ार इस प्रकार से एफिडेविट बनाए हैं धंधे के बारे में डुप्लीकेट होटर्स के बारे में वो भी हम आप उनको सबमिट करेंगे चुनाव आयोग ये झूठों के सरदार है मिनट मिनट में झूठ बोलते हैं अपनी भूमिका बदलते हैं। उन पर कौन विश्वास रखेगा राहुल गांधी की लड़ाई है राहुल गांधी जी की लड़ाई है वो लड़ाई एक शिखर पर जाकर पहुंच गई है एक तो चुनाव आयोग को जाना पड़ेगा या मोदी जी को जाना पड़ेगा सर,

हमको लीडर ऑफ अपोजिशन लोकसभा के राहुल गांधी जी को सीधे सीधे चैलेंज और धमकाने की बात करती ये उनकी भाषा जो है लोकतंत्र में ठीक नहीं है ये इसलिए कर रहे हैं कि उनके पीछे अमित शाह जी का हाथ है ये गृह मंत्रालय के अधीन है ये व्यक्ति कभी सहकार मंत्रालय में काम करती थी कभी गृह मंत्रालय में काम करती है तो उनकी और अमित शाह जी की बहुत नज़दीकियाँ तो इस हिसाब से उस ताकत से हमें वो धमका रहे तो ये धमकाना वगैरह जो बात है लोकतंत्र में नहीं चलती धमकाने की बात अगर आती है तो हम अपोजिशन में हैं। हम उससे भी बेहतर शब्दों का इस्तेमाल कर सकते हैं चुनाव आयुक्त साहब लेकिन हम जिम्मेदारी से बात हैं। आपके पहले वाले चुनाव आयुक्त राजीव कुमार जी के बारे में मैंने बार बार सवाल उठाया कि आजकल वो कहाँ है मेरे पास जानकारी वो देश में नहीं है वो विदेश में चले गए हैं यूरोप के किसी एक देश में अब उनका ठिकाना है बस गए हैं ठीक है जब सामने मिलेंगे तो मैं उनको ज़रूर नमस्कार करूंगा सामने आइए फिर उनका क्या चल रहा है बाहर उस बारे में जानकारी देने के लिए हम लोग तैयार हैं तो ये चुनाव आयोग जो है सेशन के बाद लगभग चुनाव आयोग की साख खत्म हो गई है ये जो आज बैठे हैं उसने वो कार्यकाल कैसा रहा उस बारे में अभ्यास करना चाहिए उपराष्ट्रपति का उम्मीदवार उपर आज, आज, आज साढ़े बारह बजे मल्लिकार्जुन खड़गे साहब के यहाँ हमारे मीटिंग है कल भी हो गई ये तय हो गया है कि हम चुनाव लड़ेंगे जो बाहर अफवाह है कि चुनाव अनपोज होगा निर्विरोध होगा ये नहीं होगा जब हम कल बैठे थे तो बहुत से हमारे साथी कहते हैं कि नहीं हमको चुनाव लड़ना होगा खास करके हमारे झारखंड के साथी उनका अनुभव जो है एन के उम्मीदवार के बारे में बहुत ही डरावना और कटु अनुभव है हेमंत सोरेन एज ए सिटिंग मुख्यमंत्री को अरेस्ट करने में वहाँ के उस वक्त के राज्यपाल सी राधाकृष्णन का बहुत बड़ा हाथ रहा है और राजभवन के परिसर में हेमंत सोरेन जी को अरेस्ट किया तो ये बहुत ही गंभीर बात सामने आई कल तो सबकी ये बात है कि हम चुनाव निर्विरोध नहीं होने देंगे हम चुनाव लड़ेंगे नाम, नाम पर चर्चा दोबारा हो जाएगी देखिए नाम, नाम पर चर्चा होती है लेकिन मैं यहाँ बात नहीं करूंगा जब तक आज, आज करना ही चाहिए साढ़े बारह बजे हम लोग बैठेंगे मुझे लगता है होना चाहिए नहीं चुनाव लड़ेंगे हम लोग देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका